Beed जिल्ह्यातील 6 मतदारसंघात विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज मतदान झाले. सदर मतदान सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत करण्यात आले. सकाळपासून जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी कमी पाहायला मिळाली. काही ठिकाणी मतदान केंद्र मतदारविना तर कुठे मतदारांच्या रांगा नजरेस पडल्या. नंतर मतदारांनी बाहेर निघत मतदान करणे सुरू केले. दुपारपर्यंत मतांचा टक्का कमी होता, नंतर मतदानाचा टक्का वाढला. आज जिल्ह्यातील आष्टी, बीड, गेवराई, केज, माजलगाव, परळी या 6 विधानसभा मतदारसंघात एकूण 60.73% सरासरी मतदान झाले. सदर टक्केवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंतची आहे. यामध्ये आष्टी 231 61.89%, Beed 230 51.92%, Georai 228 64.56%, Kaij 232 59.45%, Majalgaon 229 60.27%, Parli 233 66.31% असे मतदान झाले. Beed जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतदान परळी विधानसभा मतदारसंघात 66.31% झाले असून सर्वात कमी मतदान beed Vidhan sabha मतदारसंघात 51.92% असे झाले. सदर आकडेवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची असून नंतर 1 तास म्हणजेच 6 वाजेपर्यंत मतदान सुरू राहिले. यामुळे सरासरी टक्केवारीत अजून 5 ते 7% वाढ होण्याची शक्यता आहे. यावेळी Beed मतदारसंघात सरासरीप्रमाणे कमी मतदान झाले असे समजते. नेहमीप्रमाणे परळी मतदारसंघात यावेळीही मतदानाचा टक्का चांगला राहिला. लोकसभा निवडणुकीत सुद्धा परळी मतदारसंघात मतदानाचा टक्का जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून जास्तीचा होता.